नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सेंट्रल बिल्डिंग येथे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना स्वराज्य पक्षाने दिले झोपुन निवेदन, अधिकारी व ठेकेदारांना जाग यावी. सार्वजनिक बांधकाम दक्षिण विभाग पुणेचा गलथान कारभार, मुळशीमध्ये 16 गावांचा संपर्क तुटला. ब्रिटिशकालीन कोळवण ते काशीद रस्त्यावरील चाले पूल धोकादायक झाला आहे, तो नव्याने बांधावा असे स्वराज्य पक्ष 2 वर्षापासून बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करत होते. त्याचे काम चालूही झाले होते. एक रस्त्याची निविदा 5 मार्च 2024ला निघून त्याची मुदत एक वर्षाची होती. दोन कामाची रक्कम 4 कोटी 86 लाख, मुदत संपून काम पूर्ण नाही. प्रांत अधिकारी व तहसीलदार यांची प्रत्यक्ष पाहणी करत त्यांनी मे 15च्या आत काम पूर्ण करण्याचे आदेशही दिले होते. तसे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी स्वराज्य पक्षाचे राजू फाले यांना दिले होते. स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव, मुळशी तालुका अध्यक्ष राजू फाले, विजय जरे, द्वारकेश जाधव, राजेंद्र अक्षय जोरी, साहिल शेळके, नामदेव वाघ यांच्यासह मुळशी ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश सुर्वेची रिपोर्ट.